नमस्कार गणेश भक्तांनो, आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण एका अशा विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत जो प्रत्येक गणेश भक्ताच्या जिव्हाळ्याचा आहे. बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी येत आहे माघ महिन्यातील ती पावन तिथी, जिला आपण गणेश जयंती किंवा माघी गणेश चतुर्थी म्हणतो. अनेकदा आपण भाद्रपदातील गणेशोत्सवाबद्दल खूप काही ऐकतो, पण माघी गणपतीचे रहस्य आणि त्याचे आपल्या जीवनातील महत्त्व हे त्याहूनही अधिक सखोल आहे. आजच्या या विशेष भागात आपण केवळ तिथी किंवा मुहूर्तच पाहणार नाही, तर बाप्पाच्या या अवतारामागची नेमकी कथा काय आहे, या दिवशी तिळालाच इतके महत्त्व का दिले जाते आणि विज्ञानाच्या दृष्टीने या सणाचे महत्त्व काय आहे, हे सर्व आपण अगदी विस्ताराने समजून घेणार आहोत. हा व्हिडिओ तुमच्यासाठी एक आध्यात्मिक प्रवासासारखा असणार आहे, त्यामुळे शांतचित्ताने शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा. सर्वात आधी आपण या तिथीच्या नावांबद्दल जाणून घेऊया. ही तिथी माघी गणेश चतुर्थी, माघी विनायक चतुर्थी, वरद चतुर्थी आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तिलकुंद चतुर्थी या नावाने ओळखली जाते. पंचांगानुसार यावर्षी माघ शुक्ल चतुर्थी तिथी गुरुवारी जानेवारी बावीस रोजी पहाटे दोन वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि ती शुक्रवारी पहाटे दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथीच्या नियमानुसार आपण बावीस जानेवारीलाच हा मोठा उत्सव साजरा करणार आहोत. पूजेसाठी यंदा दोन तास आठ मिनिटांचा अत्यंत शुभ असा मुहूर्त आपल्याला लाभला आहे. सकाळी अकरा वाजून एकोणतीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून सदतीस मिनिटांपर्यंत बाप्पाची मनोभावे सेवा करण्यासाठी हा काळ सर्वोत्तम आहे. ज्यांच्या घरी माघी गणपतीची प्रतिष्ठापना केली जाते त्यांनी साधारण साडे अकरा ते पावणे दोन या वेळेतच मूर्तीची स्थापना आणि पूजन करावे. या मुहूर्ताचे वैशिष्ट्य म्हणजे या दिवशी रवी योग जुळून आला आहे, जो कोणत्याही नवीन कामाची सुरुवात करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की या दिवशी दुपारनंतर भद्रा काळ लागत आहे, त्यामुळे आपली सर्व मुख्य पूजाविधी सकाळी किंवा मध्यान्ह मुहूर्तातच उरकून घेणे केव्हाही उत्तम ठरेल. आता आपण थोडं इतिहासात डोकावूया. माघ महिन्यातील ही चतुर्थी नेमकी खास का मानली जाते? पौराणिक कथांनुसार याच तिथीला गणपती बाप्पाने महोत्कट विनायक रूपात अवतार घेतला होता. बाप्पाचा हा अवतार राक्षसांचा नाश करण्यासाठी आणि धर्माची स्थापना करण्यासाठी होता. विशेषतः मुंबई, पुणे आणि कोकण प्रांतात या उत्सवाचा एक वेगळाच उत्साह पाहायला मिळतो. काही ठिकाणी हा उत्सव दीड दिवसाचा असतो, तर काही ठिकाणी तो अकरा दिवसांपर्यंत मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. या काळात बाप्पाच्या मूर्तीची स्थापना करणे म्हणजे साक्षात बुद्धी आणि सिद्धीला आपल्या घरात आमंत्रित करण्यासारखे आहे. आता वळूया या दिवसाच्या पूजाविधीकडे. माघी गणेश जयंतीला पहाटे उठून स्नान करण्याला खूप महत्त्व आहे, पण हे स्नान साधे नसावे. स्नानाच्या पाण्यात थोडे तीळ आवर्जून टाकावेत. याला तीळ स्नान असे म्हणतात, ज्यामुळे शरीरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते असे मानले जाते. स्नानानंतर लाल किंवा पिवळे वस्त्र परिधान करावे, कारण हे रंग गणपती बाप्पाला अत्यंत प्रिय आहेत. पूजेची तयारी करताना घराची ईशान्य दिशा, जिला आपण देवाचा कोपरा म्हणतो, ती जागा स्वच्छ करून तिथे चौरंग ठेवावा. त्यावर कलश स्थापना करावी. जर तुमच्याकडे धातूची मूर्ती असेल तर तिला गंगेच्या पाण्यात तीळ मिसळून अभिषेक करावा. पण जर तुम्ही दरवर्षीप्रमाणे मातीच्या मूर्तीची स्थापना करत असाल तर तिची षोडशोपचार पद्धतीने पूजा करावी. षोडशोपचार म्हणजे सोळा प्रकारे केलेली सेवा. यामध्ये आवाहन, आसन, अर्घ्य, स्नान, गंध, अक्षता, फुले आणि विशेषतः बाप्पाला प्रिय असलेल्या एकवीस दुर्वा अर्पण करणे या सर्व गोष्टींचा समावेश होतो.
या दिवशीच्या नैवेद्याबद्दल बोलायचे झाले तर माघी गणेश जयंतीला तिळाला जे महत्त्व आहे ते कदाचित इतर कोणत्याही गोष्टीला नाही. म्हणूनच याला तिलकुंद चतुर्थी म्हणतात. भाद्रपदात आपण मोदक बनवतो, पण या माघी उत्सवात तिळाचे लाडू किंवा तिळाचे पदार्थ बाप्पाला अर्पण केले जातात. यामागे एक सुंदर वैज्ञानिक कारण आहे. जानेवारी महिन्यात कडाक्याची थंडी असते आणि तीळ हे उष्ण प्रवृत्तीचे असतात. तिळाच्या सेवनामुळे शरीराला ऊर्जा आणि उष्णता मिळते. जेव्हा आपण हा नैवेद्य बाप्पाला अर्पण करतो आणि प्रसाद म्हणून ग्रहण करतो, तेव्हा बाप्पाच्या आशीर्वादासोबतच आपल्याला उत्तम आरोग्याचे वरदानही मिळते. मंत्रसाधना हा या पूजेचा सर्वात महत्त्वाचा गाभा आहे. केवळ बाह्यपूजा पुरेशी नसते, तर अंतर्मनातून बाप्पाशी जोडले जाणे आवश्यक आहे. या दिवशी ओम गणगणपते नमहा किंवा ओम वक्रतुंडाय हुम या मंत्रांचा जप मनोभावे करावा. शक्य असल्यास गणेश अथर्व शीर्षाचे पठण करावे. असे मानले जाते की या दिवशी जे भाविक बाप्पाचे भजन कीर्तन करतात किंवा बाप्पाच्या नामाचा जप करतात, त्यांच्या आयुष्यातील सर्व विघ्न बाप्पा स्वतः हरण करतो. ज्यांना करिअरमध्ये यश हवे आहे किंवा ज्यांच्या व्यवसायात प्रगती खुंटली आहे, त्यांनी या दिवशी गणपती अथर्व शीर्षाचे विशेष आवर्तन करावे. मकर संक्रांतीनंतर येणारी ही गणेश जयंती आपल्याला एक संदेश देते की निसर्गातील बदल आणि आपले सण हे एकमेकांशी कसे जोडलेले आहेत. मुंबईसारख्या शहरात तर या दिवसांत जणू आनंदाला उधाण येते. अनेक सार्वजनिक मंडळे बाप्पाची भव्य प्रतिष्ठापना करतात. तुम्हीही शक्य असल्यास अशा ठिकाणी जाऊन बाप्पाचे दर्शन घ्यावे. शेवटी बाप्पाची भक्ती ही केवळ एका दिवसापुरती मर्यादित नसावी. या गणेश जयंतीच्या निमित्ताने आपण आपल्या मनातील राग, लोभ आणि मत्सर यांसारख्या राक्षसांचा त्याग करून बाप्पाप्रमाणे विशाल बुद्धी आणि संयम अंगीकारण्याचा संकल्प करूया. बावीस जानेवारीची ही माघी गणेश जयंती आपल्या सर्वांच्या आयुष्यात आनंदाची बरसात करो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्हाला हा सविस्तर वृत्तांत कसा वाटला? तुमच्या भागात माघी गणेशोत्सव कसा साजरा केला जातो किंवा तुमच्या काही विशेष आठवणी असतील तर त्या कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला तुमच्या समस्यांनुसार काही विशेष उपाय हवे असतील तर तसेही आम्हाला कळवा, आम्ही त्यावर सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवाराला हा महा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.